ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात काल रात्री एक थरारक घटना घडली असून संतोष पवार या इसमाने पूर्व वैमनस्यातून एका व्यक्तीला चारचाकी गाडीखाली चिरडून ठार केलाय. ही धक्कादायक घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संतोष पवार याने रात्री 9च्या सुमारास चारचाकीचा वापर करत विठ्ठल गायकर यांना चिरडलंय. या घटनेत गायकर यांचा जागीच मृत्यू झालाय. गुन्हा घडल्यानंतर आरोपी संतोष पवार फरार झाला असून श्रीनगर पोलिसांनी तातडीनं तपास सुरू करत आरोपीच्या जवळच्या एका व्यक्तीला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. पोलीस निरीक्षक गुलजारीलाल फडतरे यांच्या नेतृत्वाखाली श्रीनगर पोलीस ठाण्याने तीन विशेष पथके तयार केली असून आरोपीचा कसून शोध सुरू आहे. आरोपीच्या वापरात असलेली गाडी जप्त करण्यात आली आहे. मात्र संतोष पवार अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. या घटनेनंतर वागळे इस्टेट परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. स्थानिक नागरिकांमध्ये संताप आणि असुरक्षिततेची भावना असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
दिनांक 2/9/2025 रोजी काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास हॅपीमॅन पुतळ्याजवळ ITI सर्कलच्या खाली एका इसमास एका पांढऱ्या रंगाच्या कार चालकाने चिरडून मारलेले आहे असे माहिती मिळाल्यावर पोलीस तात्काळ जागी गेले. आम्ही सर्वजण जागेवर गेल्यानंतर आम्ही सर्व घटनेची माहिती घेतली असता सदर इसमास आरोपीने त्यांच्या पूर्व वैमनस्यातून गाडी अंगावर घालून ठार मारलेले आहे. तसेच त्याच्यासोबत असलेला जो तक्रारदार आहे, फिर्यादी आहे, त्याच्या अंगावर देखील गाडी घालून त्यांना देखील जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने श्रीनगर पोलीस ठाणे येथे 103(1), 109(1), 3(5) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून श्रीनगर पोलीस ठाणे त्याचा तपास करीत आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एका आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून त्याची विचारपूस चालू आहे. त्याच्या अनुषंगाने पुढील आरोपींचा देखील शोध घेण्यात येत आहे आणि पुढील कार्यवाही करण्यात येत आहे.
तर मयतचं नाव काय आणि आरोपीचं?
सदर गुन्ह्यातील मयताचं नाव विठ्ठल गायकर असून तो वारलीपाडा येथील रहिवासी आहे.
आणि जो आरोपी आहे त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, नाव?
सदर चा आरोपी हा संतोष पवार नावाचा आरोपी असून तो त्याच्याविरुद्ध 2021 मध्ये गुन्हे नोंद झालेले आहेत आणि त्याच्यापूर्वी त्याच्याविरुद्ध पाच गुन्हे नोंद आहेत, 14, 15 आणि 21 दरम्यान. आणि तो 21 नंबर गुन्हे झाल्यानंतर तो सदरचा परिसर सोडून निघून गेलेला होता. तो त्याच्या गावी सातारा येथे राहत होता, परंतु अलीकडच्या काळात तिथे इकडे येणं जाणं चालू झाले.
तर मर्डर देखील याच्यामध्ये लावण्यात आले आहे का? सदर व्यक्ती दुसरी व्यक्ती पण जास्त होतो, नक्की कोणावरती जी आहे?
यातील तक्रारदार आहे शंकर मडपी म्हणून, त्यांचं आणि यातील आरोपीचं 2021 मध्ये आपसात वाद झाले होते. त्या वादावरून वादाचा पर्यवसान म्हणून ही घटना घडलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी हे गुन्हा घडलेला आहे.
कोर्टात किती पोलीस
सगळं गुन्हे आरोपीचा शोध घेण्यात आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे तीन फक्त बाहेरच आहेत, रवाना झालेले आहेत ऑलरेडी. आणि एखाद्या त्याप्रमाणे सदर गुन्ह्याचा पॅरलल गुन्हे शाखेकडून देखील करण्यात येत आहे.